ऑन ड्युटी 24 तास वाहतूक पोलीस सेवेत असून ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता वाहतूक नियमन करतात. यात ड्युटी काळात हृदय आणि श्वसनाच्या विकारांचा सामना काहींना करावा लागतो. म्हणूनच 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. 97 अंमलदारांची नेत्रचिकित्सा आणि 76 अंमलदारांची श्वसनविकार तपासणी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरातही 55 अंमलदारांनी रक्तदान केले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम, उपअधीक्षक प्रवीण गिल्डा, वाहतूक शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, वाहतूक संघटनेचे बाळासाहेब कलशेट्टी, आनंद सावंत, महेश पाटील, टॅक्सी मॅक्सीचे अनिल पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन झाले. मिरजेचे श्वसनविकार तज्ज्ञ डॉक्टर पृथ्वीराज मेथे यांनी अंमलदारांची तपासणी केली. श्वसनाविषयी योग्य मार्गदर्शन आणि सल्लाही डॉक्टर मेथे यांनी दिला. प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी हृदयाच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन आणि सल्ला दिला. त्यांच्या टीममार्फत तपासणी करण्यात आली. 50 नंतर घ्यावयाची काळजी याविषयी सल्ला देण्यात आला. सुदर्शन आय हॉस्पिटलचे डॉक्टर सुरेश वाघ यांच्यासह टीमने नेत्र तपासणी केली. अनेकांना 40 नंतर चष्मा लागल्याचे दिसून आले. दरम्यान शासकीय रुग्णालयातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वाहतूक शाखेतील अंमलदारांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. वाहतूक शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी आणि टीमने याचे संयोजन केले.